दिनकर राठोड यांची तांडा समृद्धी समितीवर निवड, बंजारा समाजाच्या विकासाला गती मिळणार. चाळीसगाव प्रतिनिधी. बंजारा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्वाकांक्षी असलेल्या श्री संत सेवालाल महाराज बंजारा समाज तांडा समृद्धी योजनेच्या समितीवर चाळीसगाव तालुक्यातील चैतन्य तांडा नं. चार येथील श्री दिनकर धनसिंग राठोड यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे तांडा वस्तींच्या विकासाला आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या प्रयत्नांना नवी दिशा मिळणार आहे. दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार श्री प्रशांत पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत श्री राठोड यांची पुढील तीन वर्षांसाठी सदस्यपदी निवड जाहीर करण्यात आली. या योजनेचा मुख्य भर सर्व बंजारा तांड्यांना स्वतंत्र महसुली गावाचा दर्जा मिळवून देणे, तांड्यांमध्ये स्वतंत्र ग्रामपंचायती स्थापन करणे आणि शासनाच्या विविध योजनांविषयी समाजात जनजागृती करणे यावर आहे. श्री राठोड यांच्या अनुभवाचा आणि कार्याचा या महत्त्वपूर्ण उद्दिष्टांना गती देण्यासाठी निश्चितच उपयोग होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या बैठकीला अध्यक्षस्थानी माननीय तहसीलदार श्री प्रशांत पाटील साहेब होते, तर सचिव म्हणून माननीय बीडीओ श्री शेख साहेब उपस्थित होते. समाज प्रतिनिधी म्हणून श्री संतोष मानसिंग राठोड यांच्यासह श्री दिनकरभाऊ राठोड स्वतः उपस्थित होते. शासनाच्या निर्णयानुसार करगाव येथील विकासो चे माजी चेअरमन असलेले श्री दिनकरभाऊ राठोड यांची समाज प्रतिनिधी सदस्य म्हणून प्रभावी निवड करण्यात आली आहे. श्री दिनकर धनसिंग राठोड यांच्या या निवडीबद्दल बंजारा समाजात आनंदाचे वातावरण असून सर्व स्तरांतून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ही निवड तांडा वस्त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे.